बातमी पुण्यातून आहे, कारण पुण्यात आता पाच मे पासून पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आलाय. पाण्याच्या मागणी एवढा पुरवठा करणं शक्य नाहीये, त्यामुळे पाणी कपात सुरू होते. तर चक्राकार पद्धतीनं पाणी पुरवठा होणार आहे. दक्षिण पुण्यातील katraj, आंबेगाव, धायरी, सिंहगड रस्ता या परिसरापासून कपातीला सुरुवात होणार आहे. कुठल्या भागामध्ये कुठल्या दिवशी पाणी कपात असेल बघूया. सोमवारी बालाजीनगर, katraj आणि कोंढवा या ठिकाणी पाणी कपातीचा निर्णय. मंगळवारी सनसिटी, जुनी धायरी, katraj आणि कोंढव्यामध्ये पाणी नसेल. बुधवारी वडगाव हिंगणे, katraj, कोंढवा या ठिकाणी पाणी नसणार आहे. गुरुवारी धनकवडी, katraj, कोंढवा या ठिकाणी देखील आता पाणी पुरवठा नसणार आहे. शुक्रवारी आंबेगाव, पठार, katraj, कोंढवा या ठिकाणी पाणी नसेल. शनिवारी katraj आणि कोंढवा या ठिकाणी पाणी नसणार आहे. रविवारीही katraj आणि कोंढव्यात पाणी नसेल.